आषाढी वारीच्या निमित्तानं म्हसवड शहरातून ज्या पंढरपूरच्या दिशेने जाणाऱ्या मानाच्या पालख्या असतील, दिंड्या असतील आणि वारकरी भाविकांसाठी म्हसवड नगर परिषदेमार्फत येणाऱ्या भाविकांचे भाविकांना ज्या काही रस्त्याने भाविक जाणार आहेत शहराच्या हद्दीतील, त्यावर आपण साफसफाई करणार आहोत. विद्युत दिव्यांची सोय होणार आहे. तसेच भाविक ज्या ठिकाणी आपण मुक्कामाला राहणार आहेत भाविक, त्या ठिकाणी भाविकांना पिण्याची पाण्याची व्यवस्था, तसेच नगर परिषदेमार्फत जे आपले मोबाईल टॉयलेट असतील त्या त्या मोबाईल टॉयलेटची आपण व्यवस्था करणार आहोत. तसेच भाविकांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही यासाठी नगर परिषदेचे पथक चोवीस तास दक्ष राहील व भाविकांच्या येणाऱ्या अडचणीवर पथक ते मात करेल आणि भाविकांना म्हसवड शहरातील मुक्काम आनंददायी कसा होईल या दृष्टीने म्हसवड नगर परिषद सर्वतोपरी कार्य करेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.